पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ऐन महापालिका निवडणुकामध्ये भाजपने काँग्रेसला जोरदार धक्का दिलाय. हिंगोली आणि सोलापूरमधील दिग्गज नेत्यांनी काँग्रेसची साथ सोडली असून हिंगोलीमधील काँग्रेसचे आमदार प्रज्ञा सातव आणि सोलापूरमधील माजी आमदार दिलीप माने यांनी भाजपमध्ये आज प्रवेश केला. त्यांनी आपल्या शेकडो समर्थकांसह गुरुवारी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्वांचे पक्षात स्वागत केले. प्रज्ञा सातव यांच्यासह प्र पक्षप्रवेश केले केलेल्यांमध्ये हिंगोली येथील काँग्रेसचे जिल्हा परिषद माजी सदस्य शिवाजीराव मस्के, जिल्हा प्रवक्ता तथा उपाध्यक्ष विलास गोरे, कळ कळमनुरीचे तालुका अध्यक्ष भागवत चव्हाण तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य तथा औंढा नागनाथचे तालुका अध्यक्ष पंकज जाधव, खेरडा गावचे सरपंच पंजाबराव गडदे, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष नामदेव चव्हाण आदींचा समावेश आहे. दिलीप माने यांच्याबरोबर भाजपात प्र पक्षप्रवेश केलेल्यांमध्ये सोलापूरचे माजी नगरसेवक जयकुमार माने, गणेश ताकमोगे तसेच दादाराव ताकमोगे, बाजार समितीचे संचालक प्रथमेश पाटील, माने बॅ बँकेचे संचालक आनंद देटे तसेच काँग्रेसचे युवा अध्यक्ष पृथ्वीराज माने आदींचा समावेश आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.